प्रचंड अतिवृष्टी झाली, पाणी आलं आपल्या प्रभागामध्ये, आपल्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. काय सांगणार, आपल्या काय भावना आहे आणि काय उपाययोजना करायला पाहिजे या संदर्भामध्ये काय सांगणार जनतेला दोन शब्द?
माझा हाच निरोप आहे नगरपालिकेला की त्यांनी जे पाण्याची नाल्या काढलेली आहे ती सविस्तर नाही आणि त्या नाल्यामुळं काय होतं, वरून संभाजीनगर कडून पूर्ण पाणी वाहत येतं, तर इकडं पाण्याला अडथळा लागतं आणि इकडचं पाणी वापस येतं. ते नाल्याचं इथं टकराव झाल्यामुळे तो पाणी उलट पाठीमागे जातं आणि आमच्या घरात शिरतं. आता मीच या पाण्याचा असा नुकसानदायक माणूस नाही, असे भक्कम काही लोक आहे. माझा स्वतःचा माल वाहून गेलेला आहे, लाकडं वाहून गेले, माझ्या घरात पाणी आलेलं आहे आणि या अतिवृष्टीमुळे जे पाण्याची प्रवाह आहे त्याला चांगली जी जुनी वाट होती त्या वाटेनुसार त्यांना मोठी वाट करून त्या पाण्याची विल्हेवाट करावी ही अशी आमची अपेक्षा आहे.
मोठी वाट म्हणजे कुठली?
ते आंब्याकडून जी नदी आहे आणि संभाजीनगरकडून ती मोठी नदी होती, ते मोठी नदीला जॉईन करून तिकडचं पाणी तिकडं गेलं म्हणजे या गावात येणारी जे पाणी आहे ते गावात कोण लोकांना तकलीफ होणार नाही आणि जनतेला त्रास होणार नाही. त्यासाठी त्यांनी उपाय करावे आणि हे माझं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी विनंतीपूर्वक शासनाला विनंती करतो की त्यांनी माझा नुकसान भरपाईचा विचार करावे आणि मला मदत करावी.
तुमचं नाव?
माझं नाव कदीर बेग कमरुल्ला बेग, राहणार चिखली.